आयोजन करण्यात आलं. अं, काय भावना, काय सांगा?
अ, कसं आहे, आज श्रावण महिना जो अ, आपल्या याच्यामध्ये पवित्र महिना समजला जातो. या पवित्र महिन्यामध्ये आपण सगळे लोक पुण्य करतो, म्हणून पुण्य करतो, अन्नदान करतो, अशा गोष्टी करत असतो पुण्य मिळवण्यासाठी. पण सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की माणूस या नात्याने रक्तदान हे सगळ्यात पवित्र असं दान आहे, की असं दान आहे की या दानातून तुमचा एक तुमचा दुसरा जीव तुम्ही या ठिकाणी वाचवू शकता. आणि रक्ताला काही ऑप्शन नाही आहे, रक्त काही आर्टिफिशियल तयार करू शकत नाही आहे, हे कुणाला तरी रक्त द्यावंच लागेल. आणि याच्यातून अजून एक फार मोठा संदेश जातो रक्तदानामधून की हे रक्त कुणालाही चालतं, हा रक्त जाती धर्म पंथ काहीच बघत नाही, ते कुणालाही चालतं. हा एक मोठा संदेश समाज माध्यमामधनं याच्यातून जातो. आणि आज हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कालच्या पावसामध्ये अगदी हे दोन्ही शहरं झोडपून निघाली नव्हे, आमचा शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. प्रचंड नुकसान नदीकाठच्या ओढ्याकाठच्या लोकांचं शंभर टक्के या ठिकाणी नुकसान झाले आहे. मी आज या कदार केदारनाथाच्या चरणी एवढी प्रार्थना या ठिकाणी करते की या शासनाला एक सद्बुद्धी देऊ दे आणि माझ्या शेतकरी राजाचं कर्ज माफ करू दे. माझ्या शेतकरी राजाला आत्ता कमीत कमी एवढी मी नुकसान पाहिली, मागच्या वेळेस मी पंचवीस हजार म्हटलं होतं, पण नाही, पंचवीस हजाराने काही भागणार नाही. पन्नास हजार हेक्टरी सरकारनी तात्काळ अनुदान जाहीर करावं, हे या ठिकाणी मी आज केदारनाथ चरणी प्रार्थना करते की ही सद्बुद्धी या सरकारला देऊ दे. आणि अजून माझ्या तालुक्यात काही प्रश्न पण आहेत की आज माझ्या तालुक्यातली लोकं घा म्हणजे घा याच्यामध्ये आहेत. एक तर सर आता पावसाने झोडपलं आणि दुसरं आमच्या मानगुटीवर येऊन बसले ते इस्ला इस्लापूरचा विद्युत प्रकल्प सहस्त्रकुंडवरचा, आणि हा विद्युत प्रकल्पसुद्धा या तालुक्याच्यासाठी काही कामाचा नाही आहे, कारण आपल्याला या ठिकाणी जन विद्युत जी जनरेट होते आज सोलर जिकडं तिकडं सोलर पॅनलवरचं विद्युत आपल्याला मिळते. आणि या ठिकाणी जवळपास जे नदीकाठची गावं नव्हे इथपर्यंत हदगाव तालुक्यातली गावंसुद्धा या धरणानं बाधित होणार आहेत. म्हणजे चांगली सुपीक जमीन असणारे शेतकरी आज उद्ध्वस्त होणार आहे या धरणामुळे. आणि मी ही सुद्धा या ठिकाणी केदारनाथ चरणी प्रार्थना करते की या शासनाला सद्बुद्धी देऊ दे आणि तो प्रकल्प कॅन्सल होऊ दे.